त्या त्या वेळेतच माझ्या लाडक्या बहिणींना कसे मिळतील ह्याबद्दलचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारचा, मुख्यमंत्र्यांचा, दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्र्यांचा, त्या खात्याची मंत्री म्हणून आदिती तटकरे आपली, तिचा आमच्या सगळ्यांचा राहिलेला आहे. कालच मी त्याच्याबद्दलचे पैसे जून महिन्यातले सोड म्हणजे त्याच्यावर फाईलवर सही केली, ती गेलेले आहेत. त्याच्यामुळं ते पैसे आज कदाचित त्यांच्या अकाउंटला जातील. आपल्या गोरगरीब लाडक्या बहिणींना महिन्याला दीड हजार रुपये, ते फार मोठी रक्कम आहे असा माझा दावा नाही, परंतु काही का होईना घरातल्या महिलेला तिच्या स्वतःच्या करता काही थोडं बहुत छोटं मोठं काम करायचं म्हटलं तरी तिला हक्काचा निधी देण्याचं काम हे देखील आपण करतोय. लोक आरोप करतात हे आता काही दिवस चालेल, काही दिवस चालेल, असं नाही. आपण तोही महत्वाचा निर्णय घेतलाय. थोडंसं आपल्यावर त्याचा जबाबदारी वाढलेली आहे आर्थिक बाबतीत.
अनेक लाडक्या बहिणींचे पैसे या ठिकाणी जमा झालेले नाहीत. पहा, तुमच्या खात्यामध्ये पैसे आले का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. तर बघा या ठिकाणी जर पाहिलं अंगणवाडी सेविका असून सुद्धा जून महिन्याचे पैसे जमा झाले नाही, चंद्रपूरला सुद्धा नाही आले, नांदेडला सुद्धा नाही आले आणि बरेच जण म्हणले मला सुद्धा नाही आले, पुण्याला सुद्धा नाही आले. तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे आलेत का नाही हे सुद्धा आपल्याला सांगायचं आहे. आणि बघा आता जे काही लाडक्या बहिणीच्या या ठिकाणी हप्त्यामधून वगळल्या त्या बघा आता सरकारी नोकरीला काही महिला होत्या त्याच्यामुळं बघा त्यांना वगळण्यात आलेले. पहा, तुमचे जर पैसे तुम्ही एकदम असे गृहिणी असाल, तुमचं या ठिकाणी उत्पन्न कमी असेल आणि तुम्ही गरीब असाल तरच तुम्हाला या ठिकाणी जे काही हप्त्याचे पंधराशे रुपये हे चालू असणार आहेत. अशी अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आली. बघा स्वतः आदिती तटकरे यांनी याची ही माहिती दिलेली. पहा, अतिशय महत्त्वाचा अपडेट आपण या ठिकाणी आलेलो घेऊन आणि अनेक महिला सुद्धा म्हणले. आता बघा जे काही आपले हप्ते आहेत बघा ते हप्ते अतिशयपणे बघा या ठिकाणी लेट लेट होत चाललेले आहेत. पहा बरोबर, आपल्याला जो जूनचा हप्ता आहे हा जुलैमध्ये भेटला, आता जुलैचा हप्ता कधी जातोय याची सुद्धा चिंता आहे बघा. आणि काही काही महिलांना या ठिकाणी पैसे सुद्धा आलेले नाहीत. पहा, ज्यांचे पैसे चालू आहेत बघा त्यांचा अतिशय या ठिकाणी चांगलं नशीब आहे. पहा, अतिशय उत्तम त्यांना हे पैसे चालू आहेत. पहा, पंधराशे रुपयाने घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये चांगला हातभार लागतोय आणि जे हप्ते आहेत बघा हे कंटिन्युअसली त्यांना चालू राहणार आहेत. पहा, ज्यांचं उत्पन्न कमी, ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाड्या नाही त्यांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहेत. आणि त्याचसोबत बघा ज्या महिलांचं वय या ठिकाणी बाद झालेले आहेत पहा त्या महिलांचे सुद्धा या ठिकाणी हप्ते बंद होणार आहेत. आणि तुम्हाला किती पैसे भेटले आणि टोटल किती हप्ते भेटले आणि कितव्या हप्त्यापासून तुमचे पैसे बंद झाले हे सुद्धा नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. मी अशा प्रकारे त्यांना रिप्लाय नक्की देईल आणि नक्की तुमचं या ठिकाणी बघा स्वागतच आहे. अधिक माहिती पाहण्यासोबत बघा तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पहा, आपण टाईमपासचे किती चॅनल सबस्क्राईब केले आहेत, मालिका बघणं, रील्स बघणं, त्यांना सबस्क्राईब केलं आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला महत्त्वाची माहिती मिळत आहे तर आपल्याला या ठिकाणी आपलं चॅनल या ठिकाणी तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचा आणि पैसे आले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा तुमचा काय प्रॉब्लेम झाला आहे. पहा, तुमच्या जिल्ह्यात पैसे आले आणि तुमचा कोणत्या जिल्ह्यात पैसे पोहोचले हे सुद्धा तुम्ही नक्कीच कमेंट करा. बघा या ठिकाणी योजनेमधून हजारो महिलांची नावे या ठिकाणी हटवण्यात आले. पहा, आपलं नाव या यादीमध्ये आहे का नाही, जर तुम्हाला हप्ता भेटला नसेल तर तुमचं जर या ठिकाणी नाव कट केलं तर नाही ना, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी चेक करायचं आहे. तर तुम्हाला हप्ता भेटला नसेल तर नक्की कमेंट करा की भेटला नाही म्हणून. तर आपल्याला माहिती आहे बघा, महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना महिलांच्या आर्थिक मदत देण्यासाठी चालू केलेली पहा आणि त्यांचेच पैसे या ठिकाणी कट होत आहेत. मात्र अलीकडे काय झालेलं आहे पहा की अनेक महिलांची नावे यादीमधून वगळली गेली आहेत. तुमचं नाव आहे का या स्टेप्सला फॉलो करा आणि लगेच आपल्याला या ठिकाणी चेक करता सुद्धा येणार आहे. आपली नावे का कट केली जात आहेत किंवा का वगळली जात आहेत याचं कारण आहे ते आता समोर आलेले पहा. अतिशय हादरून टाकणारं कारण आपल्या समोर आलेलं आहे पहा या ठिकाणी. तर सरकारच्या माहितीनुसार अनेक महिलांनी चुकीच्या माहितीच्या आधारे म्हणजे फसवणूक करून योजनेचा लाभ घेतलेला आहे. काही महिला या सरकारी नोकरीला असून सुद्धा लाभ घेत होत्या, तर काहींनी आपले उत्पन्न लपवले होते. त्यामुळे पहा सरकारने I T R म्हणजे इन्प इन्कम टॅक्स रिटर्न आणि इतर माहिती तपासून बघा I T R म्हणून एक ऑप्शन असतो ज्यामध्ये पॅन कार्ड नंबर टाकल्यानंतर किती व्यवहार झाला आणि किती पैसे आले हे सगळं समजतं. तर इन्कम टॅक्स रिटर्नवरून बघा हे चेक करून माहिती यादीमधून अनेक महिला वगळलेल्या पहा. त्यामुळे प्रामाणिक महिलांचं या ठिकाणी नावही काही वेळा चुकून वगळलं गेलेलं आहे पहा. ज्यांचं उत्पन्न कमी आणि ते अतिशय गरीब महिला आहेत बघा, त्यांचं सुद्धा या ठिकाणी हप्ते येणं बंद झालेलं आहे. आणि अनेक महिला या ठिकाणी कमेंटसुद्धा करत आहे की आमचा सुद्धा या ठिकाणी हप्त्यातून नाव वगळण्यात आलेलं आहे आणि तुमचं नाव या ठिकाणामधून वगळलं गेलं काय अशा प्रकारे आपल्याला तपासणीसुद्धा करून करायची पहा. जर तुम्हाला शंका वाटत असेल की तुमचं नाव अजून योजनेमध्ये आहे का किंवा ते वगळण्यात आलंय का, तर घरबसल्या आपलं आपलं नाव ऑनलाईन चेक करू शकतो पहा. त्यासाठी आपल्याला कोणत्या स्टेप्स फॉलो करायच्या आहेत मी सांगणार आहे किंवा तक्रार कशी करायची हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जर तुम्ही सरकारी नोकरीला असाल, जर आपल्याला गव्हर्नमेंट जॉब असेल, I T R भरला असेल आणि तरी तुमचं या ठिकाणी नाव यादीतून वगळलं असेल तर घाबरू नका. तुम्ही तुमच्या नजीकच्या लोकसेवा केंद्रामध्ये जायचं आहे किंवा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जाऊन या ठिकाणी आपल्याला तक्रार दाखल करता येणार आहे पहा. तक्रार करताना आपलं आधार कार्ड, बँक पासबुक आणि योजनेचा नोंदणी क्रमांक हे कागदपत्र सोबत बाळगायची. याशिवाय तुम्हाला बँक खातं आहे मित्रांनो, जे आधारशी लिंक आहे का नाही बघा, आधार कार्डला लिंक आहे का नाही किंवा ई के वाय सी झाली आहे का हे सर्व अपडेट करून ठेवायचं आहे, अन्यथा लाभ मिळण्यासाठी आपल्याला अडचण येऊ शकते. मी हजार वेळा सांगितलं आहे, बँक लिंक असल्याशिवाय खात्यामध्ये पैसे येणार नाहीत, त्यामुळे आपलं बँक लिंक असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं ही योजना खरोखर लाभदायक आहे बघा. लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी तपासून पाहिजे बघा. जर आपलं नाव या ठिकाणी कट केलं असेल किंवा आपलं जे काही उत्पन्न आहे ते आपण लपून पुन्हा आपल्या योजनेचा लाभ घेत असेल तर कवा ना कवा बंद होणारच होतं. त्यामुळे तुम्हाला हप्ता भेटला का नाही हे कमेंट करा आणि हा व्हिडिओ बघा आपल्या नातेवाईकांना शेअर करा ज्यांना या ठिकाणी पैसे मिळाले नाहीत पहा. ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांना हा व्हिडिओ आपल्याला शेअर करायचा आहे, बरोबर. सरकारकडून बघा यादी दरमहा अपडेट केली जाते बघा, दर महिन्याला आपलं जे काय बघा ते कम्प्युटरवर अपडेट केलं जातं.
त्यामुळं सध्या नाव वगळलं गेलं असेल तर योग्य कागदपत्राची तक्रार केल्यास आपलं नाव बघा पुन्हा यादीमध्ये समाविष्ट होऊ शकतं, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट मी आणलेली पहा. व्हिडिओला नक्कीच या ठिकाणी लाईक करून ठेवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला किती हप्ते भेटले हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करून ठेवा. मित्रांना आणि तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या नातेवाईकांमध्ये ज्यांनी पण फॉर्म भरला असेल त्यांनासुद्धा समजेल की तुमचं नाव का वगळले किंवा तुम्हाला हप्ता आला का नाही, हप्ता कधी भेटणार. आता ज्यांचा पण हप्ता येणं बाकी आहे त्यांनासुद्धा हा हप्ता लवकरात लवकर मिळण्याची शक्यता आहे. कारण की पहा या ठिकाणी अजूनसुद्धा या ठिकाणी प्रोसेस चालू आहे, कारण की जे काही तांत्रिक अडचणी असतात त्याच्यामुळं हप्ता येण्यास काही वेळेस विलंब होतो. परंतु इथून पुढं आता जो काही हप्ता आहे बघा, गेले दोन तीन महिने झाले हप्ता हा मागच्या महिन्याचा हप्ता समोरच्या महिन्यामध्ये येऊन पडतोय. असंच जर चालू राहिलं तर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचं नुकसान होईल, कारण की त्यांना पैसे वेळेवर मिळणं खूप गरजेचं आहे.